CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आसेगाव बाजार वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम उत्साहात साजरा. श्रीराम सार्वजनिक वाचनालय, आसेगाव बाजार, तालुका अकोट येथे 1 ते 15 जानेवारी दरम्यान वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा विशेष उपक्रम ग्रंथालय विभागामार्फत राबवण्यात येत आहे. युवा पिढीमध्ये वाचनाची आवड निर्माण करणे आणि वाचन संस्कृतीला चालना देणे या उद्देशाने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रंथ प्रदर्शनी, ग्रंथ प्रशिक्षण, सामूहिक वाचन अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमांमधून विद्यार्थी व ग्रंथालय वाचकांना वाचनासाठी प्रोत्साहन दिले जात आहे. श्री शिवाजी महाविद्यालय, आसेगाव बाजार येथे सर्व विद्यार्थ्यांना वाचनालयामार्फत ग्रंथ, शालेय पुस्तके वाचण्यासाठी उपलब्ध करून देऊन विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी या हेतूने हे कार्य केले गेले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री कुलट सर व सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी यांची उपस्थिती होती. ग्रंथपालांनी विद्यार्थ्यांना वाचन संस्कृतीला चालना देण्यासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केले आहे. या उपक्रमामुळे तरुण पिढी वाचनाकडे आकर्षित होऊन त्यांना ज्ञानात भर पडेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन श्रीराम सार्वजनिक वाचनालय, आसेगाव बाजार यांनी केले आहे. CT India News साठी प्रतिनिधी नरेश पुंडकर, उपसंपादक, अकोला.